नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे RJ Priya. तर मंडळी, बिग बॉसच्या घरामध्ये कॅप्टन्सी टास्क दरम्यान आर्यानं निक्कीवरती हल्ला केला आहे. तिच्या कानशिलात लावल्याच्या बातम्या आहेत आणि आपण प्रोमोमध्ये पाहिलं आहे की बिग बॉसनं आर्याची चांगली शाळा घेतली आणि तिला बिग बॉस शिक्षा देणार आहे. त्यामुळे हा प्रश्न आता उपस्थित होतोय की अशा प्रकारची जी हिंसा आहे ती कितपत योग्य आहे. प्रत्येक सेलिब्रिटी असतात, त्यांचे फॅन्स असतात आणि त्यांच्या फॅन्सना त्यांचे सेलिब्रिटी जे काही करतात कॅमेरासमोर ते सगळं योग्य वाटत असतं. तर आता निक्कीच्या चाहत्यांना वाटतंय की नाही, हे चुकीचं झालेलं आहे. तर आर्याचे जे फॅन्स आहेत ते सोशल मीडियावरती या हिंसेचं समर्थन करताना दिसत आहेत. पण ह्या हिंसेचं मी आता बातमी वाचत होती तर बिग बॉसची माजी जी स्पर्धक होती तिनं या हिंसेची म्हणजे स्पष्ट शब्दात म्हणतात ना टीका केलेली आहे. नेहा शितोळेबद्दल बोलतेय मी. तर नेहा शितोळीने स्पष्ट तिच्या ट्विटर आणि इन्स्टा अकाउंटवर लिहिलेलं आहे की कोणीही कुठल्याही कारणांनी कुणाच्याही बाबतीत केलेली जाणीवपूर्वक हिंसा निंदनीयच आहे. हा खेळ फक्त शारीरिकरित्या सक्षम राहून खेळण्याचा नाही, जिंकण्यासाठी मनाने खंबीर आणि संतुलित असणं खूप महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. नेहासुद्धा अशाच एका प्रकरणातून बिग बॉसच्या घरात गेली होती आणि त्यानंतर तिच्यावरती जो हल्ला झाला होता त्या स्पर्धकाला बिग बॉसनं घराबाहेर काढलं होतं, त्याला पुन्हा एंट्री दिली होती. मात्र बिग बॉसच्या त्यावेळेसच्या स्पर्धकांनी त्याचा निषेध केला होता. त्यांचं मी इथे नाव घेणार नाही, तुम्ही <laughs> शोधा, तुम्हाला ठाऊकच असेल. तर सांगायचा मुद्दा हा आहे की आर्याने जे काही केलं आहे ते आज आपल्याला कळेलच आणि तिच्या ह्या वागणुकीचं समर्थन अनेक जण सेलिब्रिटी जे आहेत ते करत नाही आहेत. नेहानं तर स्पष्ट सांगितलेलं आहे की हे निंदनीय आहे. नेहानं आर्याच्या या वागणुकीचा निषेध केला आहे सोशल मीडियावरून. आपल्याला काय वाटतं, आर्याने योग्य केलं की अयोग्य? आम्ही देखील हिंसेचं समर्थन करत नाही. इथे योग्य अयोग्य हा प्रश्नच नाही आहे, पण नेमकं घडलं काय हे अजून बाहेर आलेलं नाही आहे आणि बिग बॉस आर्याला खरोखरच घराबाहेर काढणार आहे का हे पाहणंसुद्धा आता महत्त्वाचं ठरणार आहे. बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग अपडेट्ससाठी रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करा. बेल आयकॉनचं बटन दाबा. तोपर्यंत बाय बाय.